नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. मी यापुढे पालकमंत्री म्हणून अशा 100% सहकारी चळवळीतून सहकार्यातून इमारत उभी करणार आहे. त्या सोसायट्यांना तंटामुक्त सस्नेही सोसायटी म्हणून 1 लाख रुपयाचा अवॉर्ड देणार असल्याची घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री आणि मुंबई उपनगरचे पालकमंत्री आमदार आशिष शेलार यांनी केली आहे. तसेच मुंबईकरांसाठी स्वयंपुनर्विकास अभियान आणखी ताकदीने पुढे नेण्यासाठी आशिष शेलार यांनी पुढाकार घ्यावा अशी विनंती भाजपा गटनेते आमदार प्रवीण दरेकर यांनी केली आहे. मुलुंड पूर्व येथील आर्यावर्त इंद्रप्रस्थ कोऑपरेटिव्ह सोसायटीतील रहिवाशींनी कोणत्याही बँकेचे आर्थिक पाठबळ न घेता स्वयंपुनर्विकास प्रकल्पाच्या माध्यमातून इमारत उभी केली आहे. या इमारतीतील रहिवाशांना आज सांस्कृतिक कार्यमंत्री आमदार आशिष शेलार आणि भाजपा गटनेते व मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांच्या उपस्थितीत चावी वाटप कार्यक्रम पार पडलाय. त्यावेळी ते बोलत होते. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.